नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कपाशी पिकाची पहिल्या 2 महिन्यामध्ये सरासरी वाढ खूपच कमी आहे. कपाशी पिकाची वाढ होत नाही, कापूस पीक लाल पिवळं पडलेलं आहे, फुटव्यांची संख्या कमी आहे, पाते कमी लागल्याचं पाहायला मिळतंय. मग अशा वेळेस आपण काय उपाययोजना करायला पाहिजे? तर या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक जबरदस्त उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये केला तर पुढच्या 15 दिवसामध्ये तुमच्या कपाशी पिकाची झपाट्यानं वाढ झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. जास्तीत जास्त फुटवे तुमच्या कपाशी पिकामध्ये निघतील आणि पात्यांची संख्या सुद्धा जास्त प्रमाणात लागल्याचं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी खूप जास्त खर्च तुम्हाला येणार नाही, केवळ मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे. आणि औषधीसाठी तुम्हाला शेतकरी मित्रांनो साधारणतः एका एकरसाठी 100 रुपये प्रति फवारणी असा खर्च तुम्हाला येणार आहे. तर हा फॉर्म्युला काय आहे, कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आपल्या कपाशीच्या पिकात करायचा आहे, ही सगळी माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही जो प्लॉट बघताय तर हा कपाशीचा प्लॉट साधारणतः 60 दिवसाचा आहे आणि पहिल्या 60 दिवसामध्ये ॲव्हरेज वाढ या पिकाची खूप कमी आहे, फुटवे कमी आहे, परिणामी जे काही पातेपुड्यांची संख्या आहे ती पण आपल्याला कमी लागल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि याच प्लॉटमध्ये मी जो फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे हा फॉर्म्युला आज रोजी आपण त्या ठिकाणी अप्लाय करत आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची वाढ न होण्यामागं अनेक प्रकारची कारणं असतात. त्याच्यामध्ये मुख्य कारण आहे ते म्हणजे सततचा पाऊस. जर जास्तीचा पाऊस असेल तर पीक मुळाद्वारे पोषक अन्नद्रव्य त्या ठिकाणी उचलत नाही, परिणामी त्याची वाढ थांबते, ते लाल पिवळं पडू लागतं. किंवा खूपच कमी पाऊस असेल तर अशा वेळेस सुद्धा पिकाला मुळाद्वारे पोषक अन्नद्रव्य तिथं उचलता येत नाही, परिणामी अन्नद्रव्याच्या कमतरतेअभावी पिकाची वाढ थांबते. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही मक्यासारख्या पिकावरती कापूस पिकाची लागवड केली असेल तर अशा शेतामध्ये सुद्धा कपाशीची जी काही वाढ आहे तर ती खूप कमी असते, पीक पिवळं पडलेलं आपल्याला पाहायला मिळते. कारण मका हे पीक जमिनीतील जे काही पोषक अन्नद्रव्य आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना तिथं शोषून घेतलेले असतात, विशेष करून नायट्रोजन. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस शेतकरी अनेक प्रकारचे उपाय करत असतात. वाढ कमी असेल तर बायोस्टिम्युलेंट, टॉनिकचा वापर जास्तीत जास्त करतात, खर्च जास्त लागतो आणि याचा फारसा फायदा होत नाही. मग अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपल्याला पीक जर जमिनीतून पोषक अन्नद्रव्य उचलण्यासाठी तिथं त्याला अडचण येत असेल तर त्याला फवारणीद्वारे आपण जे काही मूलभूत अन्नद्रव्य तर त्याचा पुरवठा करणे गरजेचं आहे. ते फवारणीद्वारे तिथं त्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून ते त्याच्या पानावर पडलं की ते लगेच त्या ठिकाणी शोषण करतं आणि त्याचा फायदा त्या पिकाला वाढ करण्यासाठी, फुटवे करण्यासाठी त्या ठिकाणी होत असतो. मग अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपल्याला कपाशी पिकाची चांगल्या प्रकारे वाढ करण्यासाठी जो काही फॉर्म्युला मी सांगणार आहे तर त्या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला 4 विद्राव्य खताच्या फवारण्या करायच्या आहे 6-6 दिवसाच्या अंतरानं. याच्यात पहिली फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला 12-61-0 या विद्राव्य खताची. आता याच्यासोबत पहिल्या फवारणीत तुम्ही आवश्यक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक घेऊ शकता. जर तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करून 15-16 दिवस झाले असेल तर पहिल्या फवारणीत तुम्हाला हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच्या फवारण्यामध्ये तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी करायची नाही आहे, केवळ विद्राव्य खताच्या फवारण्या करायच्या आहे. फवारणीसाठी शेतकरी मित्रांनो खूप जास्त खर्च तुम्हाला येणार नाही. पहिली फवारणी 12-61-0 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. त्याच्यानंतर बरोबर 6 दिवसाच्या अंतरानं तुम्हाला 13-40-13 या विद्राव्य खताची फवारणी करायची आहे 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी असं प्रमाण घेऊन. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बरोबर 6 दिवसाच्या अंतरानं इथं तुम्हाला 2 ऑप्शन आहे, 12-61-0 आणि 19-19-19 दोन्हीपैकी कोणतं तरी एक 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. आणि त्याच्यानंतर परत एकदा जी चौथी फवारणी आपल्याला काढायची तर ती काढायची 6 दिवसाच्या अंतरानं 13-40-13 या विद्राव्य खताची. अशा पुढच्या 15 दिवसामध्ये 15 ते 16 दिवसामध्ये ह्या 4 फवारण्या जर तुम्ही कपाशीच्या पिकामध्ये तिथं काढल्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढी झपाट्यानं तुमच्या पिकाची तिथं वाढ होईल, फुटवे जास्तीत जास्त निघतील. आणि आपण जो काही 13-40-13 ही ग्रेड 2 वेळेस वापरणार आहे तर या 13-40-13मुळे जास्तीत जास्त पाते आणि फुलधारणा तुमच्या कपाशी पिकामध्ये तिथं झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. स्वस्तात उपाय आहे शेतकरी मित्रांनो, खूप जास्त खर्चिक उपाय करण्यापेक्षा हे उपाय जर केले तर फक्त तुम्हाला मेहनत लागणार आहे, पैसे कमी लागणार आहे. साधारणतः 500-600 रुपये तुम्हाला या 4 फवारण्यासाठी लागतील. हाच उपाय या कपाशीच्या प्लॉटमध्ये आपण आजपासून करणार आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये या प्लॉटमध्ये काय बदल होतो ते आपण जाणून घेणार आहोत. आज 10 ऑगस्ट आहे आणि 25 ते 26 ऑगस्टला आपण या प्लॉटचा परत एकदा व्हिडिओ काढणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी म्हणजे या फवारण्या करण्यासाठी फक्त तुमच्या शेतामध्ये पुरेसा ओलावा असणे तिथं गरजेचा आहे. मातीचा मुटकुळा बनत असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही या फवारण्या तिथं करायच्या आहे. जर ओल खूपच कमी असेल तर या फवारण्याचा फारसा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.